आता हे लिहिणं योग्य वाटत नाही, पण लिहिल्यावाचून राहावलं जात नाही. 21 मार्च 2010 रोजी काल औरंगाबादला गेलो होतो मला मुलगी बघण्यासाठी. मुळात माझी एवढ्या लवकर ही प्रोसिजर करण्याची इच्छा नव्हती, पण सगळ्यांचं म्हणणं ऐकावं लागलं आणि मग गेलो. आता हे सगळं काही नवीन नाही, पण माझ्यासाठी हे नवीनच आणि पहिलाच अनुभव असला. आता कसे गेलो, कुठून गेलो, कधी गेलो हे लिहिणं जमेल, पण मुद्दामूनच लिहित नाही. औरंगाबादमध्ये SBIच्या एका शाखेत शिवाजी मामा, आईचे मावसभाऊ, कामाला आहेत. त्यांनीच आम्हाला त्यांची मुलगी करावी अशी मागणी घातली होती. त्यानुसार मुलगी तर बघायला पाहिजे हे गरजेचं. माझा होकार म्हणजे सगळ्यांचा होकार होता हे नक्की. निदान आज आत्तापर्यंत तरी. पुढचं नाही सांगता येणार. बरं, औरंगाबादच्या 4-5 किलोमीटर अंतरावर पडेगाव म्हणून ठिकाण आहे. तसं सिटीतच आहे. असो, त्याचं काही नाही. प्रशस्त मामांचा बंगला. बंगल्याला साधारण पिवळा रंग दिलेला. पाहण्यावरून एक मजलीच होता. बाहेर कंपाऊंड, त्याला एक लोखंडी गेट. गेटबाहेर मामांची ओमनी गाडी उभी. कंपाऊंडच्या आत एक दोन नारळाची, आंब्याची झाडे. आंब्याला कैऱ्या लागलेल्या. एकंदरीत घर छान. पहिल्यांदाच मामाचं घर पाहिलं. खरं सांगायचं तर मला अगोदरच बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की मुलगी छान आहे, पण अंशतः लोकांनी सांगितलं होतं की मुलगी चांगली नाही, पण बहुमत तर चांगली या शब्दालाच होतं. ठीक. आम्ही 9 लोक गेलो होतो. दारात गाडी लावली. आम्ही गाडीतून उतरलो. मामा लगेच आले. हातात हात मिळवला, नमस्कार वगैरे झाले. आम्हाला आत यायला सांगितलं. गेटमधून आत प्रवेश केला. बाहेरच हातपाय धुण्याची व्यवस्था केलेली असल्यामुळे तो विधी आम्ही बाहेरच पूर्ण केला. त्यानंतर आम्ही घरात गेलो. 2-5 खुर्च्या, एक सोफा सेट, खाली मॅट टाकलेली, मध्यभागी टीपॉय ठेवलेला, त्यावर एक फुलदाणी ठेवलेली, हॅलो लोकमत पेपर ठेवलेला. सगळे खुर्च्यांवर बसले. मी पण बसलो एका कोपऱ्यातल्या खुर्चीवर. थंड पेय पाजण्यात आले. आमच्याबरोबर मामाच्या ओळखीची काही मंडळी देखील बसलेली होती. सर्व औपचारिक गप्पा झाल्या, हसणं झालं आणि महत्त्वाच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. या अगोदर मी खूप घाबरलेलं फील करत होतो. छातीत खूप धडधड होत होतं. काय होईल, कशी असेल, तिला बघताना इतर लोक बघतील ते काय विचार करतील, या आणि अशा नाना विचारात मी गुंतलो गेलो होतो.
मी ज्या चेअरवर बसलो होतो तेथून मला सोफ्यावर बसण्यास सांगितले. आता मात्र खूपच दडपण आल्यासारखं वाटत होतं, कारण तिला मी समोरून बघणार होतो. त्यासाठीच मला समोर बसण्यास सांगितले होते. तिला बसायला साधा पाट मांडला गेला. तिला प्रश्न विचारण्यासाठी शरद काका तिच्या समोर बसणार होते आणि तेवढ्यात आतील खोलीतून बायकांचा आवाज आला, घाबरू नकोस, सगळी आपलीच माणसं आहेत, असं इतर बायका तिला सांगत होत्या. आणि तिने हॉलमध्ये प्रवेश केला. खूप घाईघाईने घाबरत घाबरत गोंधळलेल्या अवस्थेत ती आली आणि पाटावर बसली. येताना तिने एक तांब्या भरून पाणी आणलेलं होतं रीतीनुसार. ती बसली. बसल्यावर काकांनी तिला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. प्रश्न क्रमांक 1, तुझे नाव काय? योगिता शिवाजी पारवे, जरा गोंधळूनच. 2, काही छंद वगैरे? ती म्हणाली, आहे. कोणता? तिला प्रश्न समजला समजला नाही, पण ती उत्तरली, जॉब करायचा. दोनदा हेच म्हणाली. हे सर्व सुरू असताना मी मात्र तिचे नखशिखांत निरीक्षण करत होतो. तिने हॉलमध्ये प्रवेश केल्यापासून ते सर्व प्रश्नांची उत्तरे देईपर्यंत. तिने लाल काळा रंग मिक्स नक्षीदार चमकणारी साडी घातली होती. हातात बांगड्या, गळ्यात लोंबत्या मण्यांचा हार घातलेला होता. नाकात मुरणी का काय म्हणतात ती तिने घातलेली होती. ओठांना जरा साडीच्या रंगाला व तिच्या सावळ्या रंगाला मॅच होईल अशी लाली लिपस्टिक लावलेली होती. हे सर्व बारकाईने नाही, पण ओझरती नजर टाकून बघितले होते. तसं पाहायला गेलं तर हे बारकाईनेच झालं म्हणावं लागेल. आता ती निघून चालली होती आतल्या खोलीत. जाता जाता तिला सगळे त्यांची मंडळी म्हणाली, अगं पाया पड सर्वांच्या. ती पुन्हा गोंधळली आणि घाईतच जरा हसत सर्वांच्या घाईघाईने पाया पडता पडता माझ्या पायाजवळ आली. मी नाही म्हणेपर्यंत, पाय मागे खेचेपर्यंत तिने माझ्या पायांना स्पर्श केला आणि ती निघून गेली जरा हसतच. याआधी मी तिला कधीच पाहिलं नव्हतं. तिला एका क्षणी सुरुवातीला पाहताच मला ती आवडली होती. अर्थात ती कोणालाही आवडेल अशीच होती. माझ्या मते तिने मला पाहिलेलं नव्हतं. तिला हे देखील माहीत नव्हतं की आपल्याला बघायला आलेला मुलगा कोण आहे ते. हा सर्व पाहण्याचा कार्यक्रम 5-10 मिनिटात उरकल्यानंतर आम्ही तिथेच बसलेलो होतो. सर्वजण माझ्याकडे बघून हसत होते. गालातल्या गालात एकमेकांना खुणावत होते, खानाखुणा करत होते. त्यांचा मला राग येत नव्हता, उलट त्यामुळे मी अधिकच सुखावलो जात होतो. प्रत्येक तरुणाबरोबर जे होत असते तेच आज मी अनुभवत होतो. आता जेवणाची तयारी झाली होती. आम्ही सगळे हॉलमधून बाहेर मोकळ्या हवेत सावलीला थांबलो होतो. तेवढ्यात अक्काने, माझ्या आजीने खिडकीतून मला आवाज दिला व घरात येण्यास सांगितले. योगिताच्या घरातल्या एका खोलीत आजी बसलेली होती. तिथे त्या खोलीत योगिता उभी होती. अक्काला मी विचारले, काय गं अक्का, कशाला बोलवलंस? अक्का म्हणाली, अरे योगिताने तुला पाहिलेलं नाही. ती म्हणत होती की मुलगा कोणता आहे म्हणून तुला बोलावलं.
त्या खोलीत खाली एक चटई टाकलेली होती. तिच्यावर मला बसण्यास सांगितले. मी गुपचूप जरा हसत खाली बसलो. माझ्या हातात मोबाईल होता. त्या मोबाईलशी मी खेळत मान खाली घालून बसलो. योगिताला सुद्धा बसण्यास सांगितले. ती माझ्या एक हातभर लांब बसली. मी तिच्याकडे पाहत नव्हतो, पण ती माझ्याकडे पाहत होती हे मी ओझरतं पाहत होतो. तिने 2-3 वेळा मान खालीवर केली. मला व्यवस्थित पाहिलं होतं. माहीत नाही. आता मला तिथे बसवेना. मी हळूच अक्काला म्हटलं. अक्काने पण बोलताच मानेने जाण्याचा इशारा केला. मी लगेच उठलो आणि तिच्याकडे न बघताच खोलीच्या बाहेर आलो. तेव्हा हॉलमध्ये जेवणाची तयारी चालू होती. सर्वजण बसले होते. मी सुद्धा बसून घेतलं. जेवण वाढण्यात आले. मी घरूनच खूप जेवण करून गेलो असल्याने मला भूक नव्हती, पण बसावे लागले. बाकीची मंडळी जेवायला बसली, पण मला काय जेवण जाईनासे झाले होते. माझ्या मनात विचारतरंग सुरू होते. त्यात खरंच भूक नव्हती. सर्वजण मला आग्रह करत होते, खा, काही होत नाही. मी खात होतो. जेवणाच्या ताटात मटकीची भाजी, पोळी, पापड, लोणचे, दारात आलेल्या नवीनच कैऱ्यांच्या चिप्स, कांदा, मुळा, बीत, एका वाटीत गुलाबजामुन, डाळ भात, एवढा मोठा मेनू होता. ते एवढं वाढलेलं होतं की ताट भरलेलं पाहूनच मी हे खाऊ शकणार नाही असे बरोबर असलेल्या माझ्या दाजींना म्हणालो. पण आता परत थोडे करता येणार होते. खावे लागलं. शेवटी इच्छा नसतानाही मी जेवण केलं. आज तारीख 21/3/2010. या तारखेच्या सर्व अंकांची बेरीज 9 येते आणि माझी जन्मतारीख देखील 9 आहे. माझा जन्म रविवारी झालेला आणि आज देखील रविवारच होता. म्हणजे एकनादारीत सर्व पॉझिटिव्ह होणार हे नक्की. हा विचार मी जेवतानाच मनात करत होतो. जेवण करून पुन्हा आम्ही घराच्या समोर आवारात आलो. सोफ वगैरे खाल्ली. निवांत खुर्चीवर सावलीत गप्पा मारत बसलो. शिवाजी मामांच्या परिचयाचे बर्वे साहेब माझ्या शेजारी येऊन बसले होते. मला गायन येते का, वाद्यसंगीत येते का, असली काहीतरी बरेचसे प्रश्न मला विचारत होते. मी सुद्धा त्यांना त्यांची उत्तरे देत होतो. गप्पा चालू होत्या तेवढ्यात आतून आवाज आला, रवी इकडे ये. मी आत गेलो. तिथे अक्का व दिनकर मामा म्हणजे योगिताचे चुलते हे दोघे बसलेले होते. योगिताही होती तिथे. मग मी अक्काला विचारले, काय ग? अक्का म्हणाली, अरे तुम्हाला दोघांना जर काही बोलायचं असेल तर वर गच्चीवर हवेत जा. हे तर मनासारखेच होतं. त्यामुळे मी त्यास लगेच होकार दिला. योगिताला सुद्धा हेच हवं होतं असं मला वाटलं. नवीन पिढी आहे म्हटल्यावर हे सगळं आता कॉमन झालं आहे, पण हे मला नवीनच.
मग योगिता पुढे, मी तिच्या मागे चालू लागलो. तिने मला त्यांच्या किचनमध्ये नेलं. मी मनातल्या मनात म्हटलो, इकडे कशाला? किचनमध्ये तिची आई व एक दोन बायका काम करत होत्या. किचनला लागूनच एक रूम होती. ती बंद होती. योगिताने ती उघडली. मी तिच्या पाठोपाठ खोलीत शिरलो. खोलीचा दरवाजा तिने आतून लावला. खोलीत थोडासा अंधार होता. तिने लाईट लावली. खोलीत एक कॉट होतं. एका कोपऱ्यात टेबलवर कॉम्प्युटर ठेवलेला होता. कॉम्प्युटर पाहून आनंद झाला. आम्ही दोघे उभेच एकमेकांकडे पाहत होतो. तेवढ्यात योगिता म्हणाली, विचारा काय विचारायचं आहे ते. मी जरा गोंधळूनच म्हणालो, तुला काही विचारायचं असेल तर विचार. ती नाही म्हणाली. मग मी पीसीकडे बोट दाखवून तिला म्हणालो, येतो का तुला चालवता? ती म्हणाली, येतं पण थोडं थोडं. मी म्हणालो, मला येतं बऱ्यापैकी. मग मी कॉटवर बसलो. तिलाही बसण्यास सांगितलं. तीही बसली माझ्या शेजारीच. मला तिच्या नजरेत नजर भिडवता येत नव्हती. मी किंचितच घाबरलो होतो. ती देखील थोडीशी, असे मला वाटले. मी तिला प्रश्न विचारला, मी तुला आवडतो का? ती म्हणाली, हो. मी तिला नाव विचारले. तिने सांगितले, योगिता. माझे नाव तिला मी सांगितले. फर्स्ट इयरला आहेस का सेकंड इयरला? ती SYFY असे उच्चारले. मी स्पेशल विषय कोणता ते विचारले. तिने मराठी, इंग्रजी अ अ असं सांगायला सुरुवात केली. मी तिला मध्येच थांबवले आणि म्हटलं, अगं स्पेशल कोणता? ती उत्तरली, हिंदी. ठीक आहे. मी माझ्या स्वप्नांबद्दल तिला थोडक्यात माहिती सांगितली. नंतर ती म्हणाली, स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. मी म्हणालो, नाही, आता नाही, आता फक्त शाळा आणि घर बस. मला साधं राहणीमान खूप आवडतं. ती म्हणाली, मी काय जास्त मेकअप केलेला आहे का मग? नाही ग. ती म्हणाली, मला जॉब करून द्याल का? मी म्हणालो, ठीक आहे ना. तुला शिक्षक व्हायला आवडेल का? ती म्हणाली, हो. मी मेहंदी क्लास केलेला आहे आणि ब्युटी पार्लरचा पण करायचा आहे. ठीक आहे, मी कर म्हटले. मी म्हणालो, काल रात्री फोन आला, मग आम्ही येणार असं तुला कळले, मग काय रात्री विचार केला असणार ना की तो कसा असेल, तसा असेल वगैरे. ती म्हणाली, नाही, असा काही विचार नाही केला मी खरंच. मी म्हणालो, नाही खोटं, विश्वास नाही बसत अजून तर. मी म्हणालो, विनोद केला ग. ती म्हणाली, हम्म, यायचं का आता, जायचं का आता? मी म्हणालो, नाही, एक शेवटचा प्रश्न राहिला. ती म्हणाली, विचारा. लग्न म्हणजे काय? ती म्हणाली, ते तसं काही मला त्यातलं माहीत नाही, मी सांगू का? ती म्हणाली, सांगा ना, सांगा ना, जरा जवळ येऊन. मी म्हणालो, लग्न म्हणजे दोन प्रेमळ मनांचं मिलन होय. ती म्हणाली, हे असं माहिती होतं मला. मी हसलो, तीही हसली. ती खूप छान दिसत होती त्यावेळी. मला तिने भारावून टाकलं होतं तिच्या अदाकारीने व सौंदर्याने.
सौंदर्याने. मी तिला शेवटी माझा फोटो दिला. त्यावर माझे फोन नंबर दिले. ती म्हणाली, अक्षर खूप छान आहे तुमचं. ती म्हणाली, माझं असंच आहे. मी हसलो फक्त आणि म्हणालो, वाटलं तर फोन कर. मग तिच्याकडे मी तिचा फोटो मागितला. ती म्हणाली, माझा? मी म्हणालो, हो, मला पाहिजे आहे. मग ती म्हणाली, माझे फोटो एवढे चांगले नाहीत. मी म्हणालो, दे. ड्रेसवरचा देऊ का साडीवरचा? मी म्हणालो, साडी. त्यानंतर आम्ही त्या खोलीतून बाहेर पडलो. त्यानंतर ती कुठे गेली ते मी पाहिलं नाही. पण मी मात्र हॉलमध्ये सोफ्यावर येऊन बसलो. मी आता खूप फ्री फील करत होतो. काकांनी तिला डॉक्युमेंट दाखवण्यास सांगितले. त्यांची फाईल घेऊन ती आली. फाईलवर तिने तिच्या हस्ताक्षरात तिचे नाव टाकलेले होते. त्यावर मी हात फिरवला. तिने ते पाहिलं. मी तिच्याकडे त्यावेळी पाहिलं आणि हसलो. तिचे अक्षर एवढं काही खास नव्हतं. एक एक सर्टिफिकेट मी पाहू लागलो. बरीचशी चित्रकलेचीच होती. मी म्हणालो, सगळी चित्रकलेचीच आहेत का? ती म्हणाली, मला आवड आहे बस. आता निघायची वेळ झाली. आम्ही सगळे निघालो. गाडीत बसलो. ती काहीतरी कारण काढून घराच्या बाहेर आली. मी तिच्याकडे एकटक बघू लागलो. ती देखील जराशी. मला असं तसं बोलू लागले. तेवढ्यात ती आत गेली. मी तिला नजरेने शोधू लागलो, पण एवढ्या गोंधळात ती कुठे गेली मला दिसेना. ती एका खिडकीत उभी असल्यासारखी वाटली, पण तिच्याकडे बघण्यासाठी वेळच मिळाला नाही. बस आणि तिचा चेहरा, बोलणे स्मरणात ठेवून आम्ही निघालो. धन्यवाद.